नाव तुमचं नाव?
माझं नाव लक्ष्मण व्यंकटराव जाधव.
बरं, गाव आहे शेळगी.
हां, गाव आहे निलंगा, लातूर.
तुमचा तालुका येतो निलंगा, जिल्हा लातूर येतो.
हो.
आज तारीख आहे बघा 7 नोव्हेंबर 2025 आणि तुमचा हा 2 एकरचा ऊसाचा प्लॉट आहे, बरोबर आहे ना?
बरोबर आहे सर. होय की सर, बरोबर आहे सर.
2 एकरचा. ही जात आहे 8005, 8005.
पाचशे. हो सर. हो हो.
आता ही या वर्षी तुमचं जर बघितलं तर एप्रिल महिन्यामध्ये ऊस तुटला आहे, बरोबर आहे ना?
हो सर, बरं.
याच्या अगोदर ग्रीन प्लॅनेट कंपनीचं तुम्ही हे लावण केल्यानंतर ग्रीन प्लॅनेट कंपनीचे 2 वेळी डोस टाकले होते.
टाकल ते गेले होते सर.
त्याच्यामध्ये भूमी पॉवर, क्रोम, पोटॅश आणि 10-20% तुम्ही रासायनिक त्याच्यामध्ये टाकलं होतं, बरोबर?
हं, हं, हं. हो सर. हं, हं.
गेल्या वर्षी 2 वेळी डोस टाकले, त्याचा फायदा गेल्या वर्षी 8 महिन्यामध्ये साधारण 90 टनाचा ॲव्हरेज आपल्याला 2 एकरमध्ये आला.
हो सर, 2 एकरला ऊस ठेवून घरचा.
हा, म्हणजे 7 एकर 7 काकऱ्या ठेवून म्हणजे 100चा ॲव्हरेज तुम्हाला 2 एकरमध्ये पडला.
हं, हं, हं. सरासरी सरासरी पडला सर.
आता या वर्षी ऊस तुटला आणि त्याच्यानंतर आपण काय केलं तर याला एकच डोस टाकू शकलो, कारण या वर्षी आपल्याकडे भयंकर पाऊस आहे.
होय की. हो, तुमचा एकच डोस दिला. होय सर.
तुमच्या मनात असून सुद्धा चिखल असल्यामुळं तुम्हाला टाकता आला नाही.
हं,
पण आता हा 8 महिन्याचा ऊस आहे आणि या ऊसाची जर वैशिष्ट्य बघितलं तर आजही तुमचं हिरवं पान जे आहे ते त्याची कळा गेली नाही, पान रुंद आहे तुमचं, बरोबर?
हं, हं, हं. नाही नाही सर. हो हो सर, बरोबर आहे सर.
अजूनही वाढ चालू आहे पिकाची.
चालू आहे सर, चालू आहे सर.
तुम्ही इथं बांधलंय.
हं, हं, हं.
आत्ता जर बघितलं आपण तर आता इथं ऊस आहे. हा ऊस आपण किती कांड्यावर आहे बघूया.
बघा सर.
1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 आणि 20वी कांडी आता सध्या चालू आहे.
हं, हं. चालू आहे सर. चालू आहे. हं, हं, हं,
आता महिने झाले फक्त 8च. दुसरी गोष्ट, आपली 20 कांडे असून सुद्धा हे दुसऱ्याचे जर बघितले तर 25-30 कांड्यापेक्षा जास्त आहे.
हं,
कसं तर हेच जरी रुंदी आहे,
हं, हं, हं. लांबी जास्त आहे सर, बरोबर आहे सर, बरोबर आहे सर.
लांबी जास्त आहे, बरोबर आहे ना? आता तुम्ही मार्केटमध्ये सध्या ऊस तोडणी चालू आहे, ऊस चाललाय मार्केटला 3 ते 4 इंचाची.
हो, ते 3 ते 4 इंचावर खंडे आहे.
आपली किती इंचाची आहे?
हो सर. हो, जास्त 8 इंच, 8-10 इंच आहे सर.
आता इथं जर बघितलं 10 बरोबर इंचाची आपली कांडी आहे.
हा हो, हां, 10 इंच सर.
ऊस पोचलाय बघा चांगला.
हो सर, हो सर.
हा, आणि यावर्षी तसं जर बघितलं तर पाऊस खूप झालाय, त्याच्यामुळं वापसा कंडिशन लवकर आली नाही, तरी सुद्धा आपल्या ऊसामध्ये तुम्हाला जबरदस्त असा बेनिफिट झालाय.
हं. होय सर. हो होय सर. होय सर.